श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1676व्या भागाचं मी आज पठण करीत आहे. आज कार्तिक कृष्ण एकादशी, मंगळवार दिनांक 26 नोव्हेंबर 2024. आजचा दिनविशेष म्हणजे आज कार्तिकी एकादशी. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी वेळोवेळी तसेच श्री आद्य शंकराचार्य जन्मोत्सव 1993च्या काळात भक्तांशी केलेल्या हितगुजाचे पठण सुरू आहे. या पुढच्या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, आपल्या या आश्रमात ईश्वरी शक्ती वास करीत आहे. या शक्तीला संतुष्ट ठेवण्यासाठी आपल्याला इथे निरनिराळे होम, यज्ञ, अनुष्ठाने करावी लागत असतात. मी इथे मुख्य असल्याने येथील सर्व स्थान परंपरा मला जबाबदारीनेच कराव्या लागतात. वेदविद्येच्या कार्यासाठीच या स्थानाची निर्मिती झालेली आहे. या ईश्वरी कार्यात तुम्ही सर्वांनी सहभागी व्हा. सहकार्याच्या नुसत्या गप्पा न मारता या विधायक कार्याला तन, मन व धनाने सहकार्य करीत राहा. या कार्यातूनच शक्ती निर्माण होत असते व या शक्तीतूनच कार्य होत राहते. तसेच या परंपरेमध्ये अवतारी पुरुष निर्माण होत असतात. ईश्वराचे अधिष्ठान इथे असल्यानेच असे कार्य आपल्या संस्थेतर्फे घडत आहे. आपल्या या कार्याची आपण कधीच वृत्तपत्रामध्ये जाहिरात करत नसतो. इतर ठिकाणी मात्र अशा कार्याची सरकार दरबारपर्यंत जाहिरात होत असते. त्याचप्रमाणे अशा कार्याबरोबरच रक्त, लघवी, डोळे इत्यादी तपासण्याच्या जाहिरातीही पेपरमध्ये येतात. हे काही योग्य नाही. खरे पाहता कोणतेही धार्मिक कार्य करताना त्यामध्ये ईश्वरी सेवा करण्याचीच दृष्टी असणे गरजेचे आहे. खरे पाहता हल्लीच्या काळात सामाजिक कार्य हे या आध्यात्मिक धार्मिक कार्य करण्यापेक्षा सोपे आहे. ह्या धर्माच्या पळणाऱ्या रथामध्ये त्या ईश्वराने मला बसवून भरधाव पळणाऱ्या घोड्यांवर नियंत्रण ठेवण्याचेच काम दिले आहे. माझी या कार्यासाठी नेमणूक करून आता तोच लांबून उभे राहून माझी गंमत पाहत आहे. गुरु हे ज्ञानी व अधिकारी पुरुष असतील तरच शिष्यांचा उद्धार लवकर होत असतो.
गुरु हे त्यांच्या जीवनाचे ठरलेले कार्य पूर्ण होईपर्यंत या मानव लोकात जन्म घेत असतात. ह्या भूलोकावर किती जन्म घ्यायचे याचे बंधन त्यांना नसते, परंतु त्यांचे ठराविक कार्य होईपर्यंत त्यांचे पुढील जन्म घेणे चालूच असते. काही वेळी त्यांचे हे ठरलेले कार्य लवकर पुरे होण्यासाठी ते अनेक रूपानेही एकाच काळात जन्म घेत असतात. याबाबतीत ज्ञानेश्वरांचे काळात त्यांचे बंधू व त्यांची भगिनी हे सुद्धा त्यांच्यासारखेच एकाच विचाराचे होते हे आपल्या लक्षात येईल. जे कार्य ज्ञानेश्वरांनी केले त्याच कार्याला त्यांच्या सर्व भावंडांनी आचारांनी व विचारांनी वाहून घेतले होते. तसेच श्री रामरायांच्या काळातही घडले. श्री रामराया हे दैत्यांचा तसेच रावणाचा त्रास ऋषीमुनींना होत असे तो कमी करण्यासाठी आले होते. तेव्हा त्यांना सहाय्य करण्यासाठी लक्ष्मण, मारुती, भरत, शत्रुघ्न, सुग्रीव ही मंडळी निर्माण झाली होती. त्याच शक्तीने या सर्वांची रूपे घेऊन मुख्य श्रीरामरायाला कार्य पूर्ण करण्यासाठी सहाय्य केले. अशा गोष्टी तुमच्या कोणाच्याही लक्षात येत नसतात. एकाच वेळी ह्या शक्तीने अनेक रूपे घेतल्याने त्यांच्या जीविताचे कार्य हे फार कमी काळात व फार प्रभावीरित्या पूर्ण होत जाते. त्याचप्रमाणे त्याच काळात रावणालाही 10 तोंडे होती असे म्हणतात, परंतु रावणाला काही खरीखुरी 10 तोंडे नव्हती, तर रावणाला त्या काळात 10 मनुष्यांचे ज्ञान व शक्ती प्राप्त झाली होती असा त्याचा सरळ अर्थ आहे. आमच्यासारख्या सिद्ध पुरुषांची प्रज्ञा केव्हाही जागृत होत असते. सर्वसामान्य माणसांना प्रज्ञा जागृत होण्यासाठी खूप काळ जावा लागतो. सर्वांचीच प्रज्ञा जागृत होत असते असे काही नाही. केवळ अभ्यासू माणसाचीच महत् प्रयासाने त्यास जेव्हा एकाग्रता लाभू लागते तेव्हाच त्याची प्रज्ञा जागृत होत असते. आमच्यासारख्या सिद्ध पुरुषांना समाधी अवस्था प्राप्त झालेलीच असते. प्रज्ञा ही समाधी अवस्थेनंतरची पायरी असल्यानेच ती आम्हाला प्राप्त झालेली असते. ती प्राप्त झाल्यानेच आम्ही कोणत्याही विषयासंबंधी तुमच्याशी अधिकारपणे बोलू शकतो. श्री ज्ञानेश्वरांनी देखील असेच प्रज्ञा जागृती झाली की ज्ञानेश्वरी श्री सच्चिदानंद नावाच्या शिष्याकडून लिहून घेतली आहे. ज्ञानेश्वरी लिहिण्याचे काम अत्यंत अडचणींना तोंड देत व सदैव ज्ञानेश्वरांच्या सहवासात राहून त्यांना जेव्हा प्रज्ञा प्राप्त होईल तसतशी सच्चिदानंदांनी लिहून घेतली आहे. त्याप्रमाणे श्री रामदासांच्या बाबतीतही घडले. त्यांचा शिष्य कल्याण हा सदैव स्वामींच्या सहवासात राहून त्यांची सेवा करी व स्वामी जे जे सांगतील ते लक्षात ठेवून लिहून काढीत असे. या दोन्ही शिष्यांच्या लिखाणामुळे मोठे आदर्शनीय लिखाण तयार झाले. त्यांची लिहिण्याची पद्धत पाहून असेच वाटते की ते विचार स्वतः त्यांच्या गुरूंनीच स्वतः आहेत. शिष्य जेव्हा गुरुसेवेत गुरुसहवासात राहू शकतात तेव्हाच त्यांच्या लिखाणाचा असा परिणाम घडून येतो.
अधिकारी पुरुष गुरु म्हणून लाभणे खरोखरच भक्तांच्या व शिष्यांच्या भाग्याचे असते. परंतु अशा गुरूंच्या सहवासात त्यांच्या शिस्तीत राहणं फार अवघड असते. अशा थोर पुरुषांच्या स्वभावाचा अंदाज भक्ताला कधी लाभत नसतो. परंतु असे असून सुद्धा प्रत्येक भक्ताला आपल्या गुरूंची कृपा आपल्यावर व्हावी असे वाटत असते. गुरु कधीही भक्तावर तो सांगेल तेव्हा कृपा करीत नसतात. गुरूंना जेव्हा स्वतःला भक्तावर कृपा करावीशी वाटते तेव्हाच ते करीत असतात. गुरु हे सदैव भक्ताची परीक्षा पाहूनच त्याला योग्य वेळी योग्य तेच देत असतात. परंतु हे भक्तांनीही अंतर्मुख होऊन स्वतःला तपासल्यावरच त्यांच्या लक्षात येत असते. हल्लीच्या भक्तांना तसेच सर्वांना कमी कष्टात भरपूर यश व तेही झटपट मिळावे असे वाटत असते. हा सर्व कलियुगाचा महिमा आहे. पूर्वीच्या काळी असे वातावरण नव्हते. त्या काळी गुरु हे गावापासून दूर आश्रमात राहत असत व तिथे शिष्य ज्ञान घेण्यासाठी त्यांच्या सदैव सहवासात राहण्यासाठी जात असत. ज्ञान घेत असताना गुरुसेवाही करावी लागत असे. त्यामुळे गुरु शिष्यांचे रोजच्या रोज संभाषण घडून ज्ञानाचेही कार्य साधले जायचे व गुरु जेव्हा त्यांच्या मनात येईल तेव्हाच शिष्यांवर कृपा करीत असत. हल्लीचे सर्व शिष्य संसारी असल्याने त्यांना गुरूंच्या सहवासात सदैव राहता येत नाही. त्यासाठी सर्व शिष्यांनी आपापल्या घरी राहून गुरूंनी सांगितलेली उपासना नियमित करावी, पावित्र्य सांभाळावे. गुरूंच्या कार्याला आपले कार्य समजून त्यांच्या कार्याला जसे शक्य होईल तसे तन मन धन लावून हातभार लावावा व आपले आचरण आपण गुरूंच्या आश्रमातच जणू राहत आहोत असे समजून उत्तम ठेवावे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या हितगुजाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.